शाळेत जायला बस नसल्याने विद्यार्थिनींचा पायदळ प्रवास राळेगाव तालुक्यातील इंसापूर येथील विद्यार्थिनींना शाळेत जायला महामंडळाची एस टी बस नसल्यामुळे तीन ते चार किलोमीटर पायदळ जावं लागतंय इंजापूर येथील विद्यार्थिनी आंतरगाव येथे शाळेत पायदळ जातात या विद्यार्थिनींना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय त्यामुळे महामंडळाची एस बस त्वरित सुरू करण्याची मागणी यावेळी गावातील विद्यार्थिनींनी आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे केली आहे राळेगाव तालुक्यातील इंजापूर या गावात बसची समस्या असल्यामुळे या मुलींना राळेगा म्हणजे अंतरगावला शाळेसाठी जाताना अडचण होत आहे तरी जी राळेगाव डेपोची बस मार्गे जाते आहे वडकी मार्गे यवतीकडून तर ती थोडी दोन कि तीन किलोमीटरचा प्रश्न आहे कोपरीवरून इंजापूर तर त्या दोन कि तीन किलोमीटरचा विचार हे लक्षात घेऊन जर मुलींची समस्या लक्षात घेऊन जर ती बस इंजापूरला जर गेली तर या मुलींचा खरोखर प्रश्न सुटतील खूप त्रास होते लहान आहे मुली पाण्या पावसाचा त्रास होते दिवसं चांगले नाही विजा वगैरे होते आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं महिलांवर जो होणारा हिंसाचार हा खूप दिवसेंदिवस वाढत आहे आणि किशोरवयीन मुली असल्यामुळे त्यांची समस्या आहे कधी बिचाऱ्या समजा दोघी असल्या किंवा एकटी असली तर त्यांना खूप मोठी समस्या होऊ शकते आणि जर दारू पिणाऱ्या म्हणजे जर माणूस किंवा हे असलं तर त्याही किंवा एखादी टकोरी मुलगा असला तर त्या मुलाला त्या माणसाला त्या मुलींना म्हणजे उत्तर द्यावं लागते आणि उत्तर देण्यापेक्षाही महत्त्वाचं लहान असल्यामुळे एवढं काही हे माणसाचं ताकद आणि बाईची ताकद ही सारखी नसते आणि एवढं धाडस करून जीव म्हणजे मुठीत घेऊन त्यापूर्वी जर एवढा प्रवास करत आहे तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतराचा तर खरोखरच याची दखल घेऊन त्यांना बस सुविधा लागू करावी अशी माझी विनंती आहे आणि हिवाळा येऊन राहिला आहे हिवाळ्यामध्ये लवकर दिवस जातो आणि म्हणजे अंधार होतो तेव्हा शाळा पाचला सुटली तर मुलींना जाण्याचा प्रश्न आहे तर बस सुरू करावं या मुलींच्या वतीने छोट्या छोट्या मुली आहेत आणि उद्याचे भवितव्य आहे खेडे विभागातून ते आलेले आहे सर्वस्वीपणे आणि शिक शिकल्या पाहिजे मुलगी शिकलेली प्रगती झाली आपण म असं म्हणतो पण ही प्रगती ते तेव्हा खरोखरच होईल जेव्हा ती बुद्धीने आणि शक्तीने जेव्हा डेव्हलप होईल तेव्हाच या सर्व गोष्टी शक्ती आहे तिची मानसिकता एवढी बदल होईलपर्यंत तेवढं अंतर खचून जाते शाळेत जाऊन तिला अभ्यास करून बैदल जाणं हा प्रवास काही साधा नाही आणि त्यांच्या खरंच मी सुद्धा एक म्हणजे पैदल जाणारी विद्यार्थी होती वडकीची पिंपरी अंतराला काय त्रास होते पैदल मध्ये ते आम्हाला आता तरी डांबरीकरण झालंय गाडण्यात जायचो तर खरंच बिकट समस्या आहे बाकीचं म्हणजे हे विचारात न घेता या मुला मुलींचा प्रश्न सोडवावा आणि इंजापूर ते कोपरी जी यवती मार्गे जी बस जाते आपल्या रायगाव जे डेपोची ते सुरू करावी अशी माझी नम्र विनंती आहे कशासाठी आले तुम्ही इथं काय त्रास आहे तुम्हाला कोणतं गाव बस नाही तुमच्या गावाले नाही का किती किलोमीटर येते म्हणजे कुठं आले तुम्हाला बस पाहिजे या बाबतीत तुम्ही कोणाला सांगितलं का कोणाला कट